नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या भोपळ्यामध्ये हे बेसनचं बॅटर घालून अगदी झटपट होणारा नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आजचा नाश्ता करण्यासाठी आपल्याला हवा भोपळा, तर आम्ही ह्याला भोपळा म्हणतो, काही जण दुधी दुधी भोपळा सुद्धा म्हणतात. तर इथं एक भोपळा घेतलाय आणि भोपळा जरी हा मोठा असला ना तरी सुद्धा तो कवळा भोपळा आहे आणि आपल्याला जून की किंवा निबार असा भोपळा असतो ना तो घ्यायचा नाही, ज्याच्यामध्ये बिया तयार झालेल्या असतात असा आपल्याला कोवळाच भोपळा घ्यायचा आहे. हा भोपळा जरा मोठा होता ना म्हणून ह्याच्यातला मी अर्धाच घेतला आणि अर्धा बाजूला ठेवलेला आहे. मला थोडासा सांबरसाठी हवा ना म्हणून तो बाजूला ठेवला आहे. आता राहिलेल्या भोपळ्याच्या आपण अशा चकत्या करून घेणार आहोत. ह्याच्यापेक्षा छोट्या चकत्या केलात ना तरीसुद्धा चालेल, अतिउत्तमच आहे. पण आता इथं मला थोडासा तुम्हाला ॲट्रॅक्टिव्ह करून व्हिडिओ दाखवायचा असतो, त्याच्यामुळे मी अशा चकत्या केलेल्या आहेत. तर तुमच्याकडे भोपळा हा निबार असेल म्हणजेच की जून झालेला असेल ना तर आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या, मग तुम्ही ह्या नाश्ता बनवण्यासाठी हा भोपळा वापरू शकता. आता ह्याच्या चकत्या केलेल्या नाही आपण ह्या पाण्यामध्ये टाकूयात आणि स्वच्छ छान अशा धुवून घेणार आहोत. आता पाण्यामध्ये टाकल्यात, आता आपण हे बाजूला घेऊयात आणि आपण दुसरी एक तयारी करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असेच येणारे साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे एक मोठा बाउल घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये एक कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता इथं दुधी जो आहे ना तो मी अर्धाच घेतलेला आहे, अर्धा बाजूला ठेवला, त्याच्यामुळे त्याच्यासाठी एक कप बेसनचं पीठ हे प्रमाण बरोबर आहे. जर तुम्ही दुधी मोठा घेतला ना तर दोन कप इतकं बेसनचं पीठ घेऊ शकता. आता हे बेसन पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद घातली आणि छान असं हे मिक्सरने फेटून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं ह्याचं मिश्रण करायचं आहे, म्हणजेच की एक बॅटर करायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं. आता इथं एक कप जरी पाणी घेतलं असलं तर आपल्याला तितकं पाणी लागत नाही. एक कप बेसन पिठासाठी साधारण पाव कप इतकंच पाणी वापरलेलं आहे. बघा आपलं ह्या टाईपचं बॅटर झालेलं आहे, असं ठेवायचं, ह्याच्यापेक्षा पातळ ठेवायचं नाही किंवा जाडसुद्धा ठेवायचं नाही. बघा चमच्याच्या वरची वरती ना बॅटर आल्यानंतर अशी लाईन मारायची, ती लाईन मुजली जात नाही म्हणजे हे बॅटर बरोबर आहे असं समजायचं. आणि ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात झालेल्या नाहीत, छान स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालं. आता चला आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून इथं पॅन ठेवला आणि आपण हा दुधी भोपळ्याच्या ज्या चकत्या करून ठेवल्या होत्या बघा पाण्यामध्ये, त्या इथं काढून घेणार आहोत. हा नाश्ता करण्यासाठी आपण तेलाचा वापर करणार नाही आणि दुधी म्हणला की त्याचा तर तुम्हाला फायदा माहितीच असेल, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असा दुधी आहे. पण केलेल्या भोपळ्याच्या चकत्या आहेत त्या पॅनमध्ये काढल्या आणि आपण तयार केलेलं जे बेसन पीठचं बॅटर होतं ना ते संपूर्ण इथं घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. आता इथं नॉनस्टिक पॅन वापरल्यामुळे मी जरासुद्धा तेलाचा वापर केला नाही, पण तुम्ही जर कढई वगैरे वापरत असाल ना तर मात्र तुम्हाला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे हे मिश्रण चिटकत नाही.
आता जरी इथं पॅनला तुम्हाला खाली चिटकलेलं वाटत असेल तरी पण ते सहजपणे निघलं जातं, अजिबात घाबरून जायचं नाही. छान असं आपल्याला सतत मिसळत राहायचं. गॅस मात्र मध्यम तो कमीच ठेवायचा. आता इथं आपल्याला दुधीसुद्धा नरम करून घ्यायचा आहे आणि हे केलेलं बेसनचं बॅटर आहे ना ते सुद्धा छान प्रकारे शिजलं जाईल. मला बघा सुरुवातीला सांगितलं होतं ह्या भोपळ्याच्या आपण ज्या चकत्या केल्या ना त्या जरा छोट्या छोट्या करून घ्या, म्हणजे तुम्हाला इथं ना मिसळायला छान प्रकारे येतं. आता इथं मला तुम्हाला दाखवायचं असल्यामुळे जरा वेगळ्या पद्धतीत म्हणून इथं मी चकत्या केलेल्या आहेत. आता बघा अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला इथं दुधी हा शिजलेला आहे. बघू शकता ज्यावेळेस मी तोडते तेव्हा तो सहज तुटला जातो आणि छान प्रकारे नरमसुद्धा झालेला आहे. आता इथं आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हा पॅन खाली काढून घेऊयात. बघा तुम्हाला इथं दुधी नरम झालेला दिसतच असेल. आता हे दुधीचं आणि बेसनचं मिश्रण आहे ना ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे बरं का, गरम असताना वाटायचं नाही, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बघा छान असं थंड झालेलं आहे. आता इथं आपण मिक्सरचं जार घेऊयात आणि त्याच्यामध्ये हे संपूर्ण काढून घेऊ घेऊयात. आता पाणी न घालता सुद्धा वाटू शकता, पण गरज वाटल्यास ना थोडंसं पाणी घालू शकता, एक साधारण चार ते पाच चमचे, म्हणजे छान असं हे सगळ्यांचा एकजीव होतो आणि बारीक असं वाटलं जातं. बघा इथं आपण जे बेसनचं आणि दुधी होता ना छान असं बारीक वाटलं गेलेलं आहे, एकदम मस्त स्मूथ. आता याच्यासाठी फ्लेवरसाठी आपण काय काय घालणार आहोत ते बघा. चार ते पाच इतना लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, चार ते पाच इतके हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सुद्धा छान आपण मिक्सरला एकदा फिरवून घेऊयात, म्हणजे सर्वांचं छान असा एकजीव होईल आणि सर्वांचं छान प्रकारे असं वाटण तयार होईल. बघा मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे आपण कोथिंबीर वापरल्यामुळे. आता मिरचीचं म्हणजेच की तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता चला आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवला आणि पॅनमध्ये ना फक्त अर्धी पळी इतकंच तेल वापरलंय बरं का, ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा वापरायचं नाही. आता आपण तयार केलेलं मिश्रण काढून घेणार आहोत, जे की आता मिक्सरला वाटून घेतलं ना ते संपूर्ण इथं काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी रंगासाठी पाव चमच इतकी हळद घालूयात, अर्धा चमच इतकी धना पावडर घालूयात आणि चवीनुसार मीठ. आपण अगोदर सुद्धा मीठ घातलं होतं बेसनच्या बॅटरमध्ये, त्याच्यामुळे आता जरा जपूनच वापरायचं आहे. साधारण पाव चमच इतकंच मीठ घातलेलं आहे. आता छान असं आपल्याला हे मिसळत राहायचं आहे, म्हणजे सर्वांचा एकजीव झाला पाहिजे. आणि आता हे जरी मिश्रण तुम्हाला पातळ दिसत असेल ना, जसजसं आपण हे शिजवत जाऊ ना तसतसं याला छान प्रकारे घट्टपणा येतो. गॅस मात्र बारीक ठेवायचा आणि एक चार ते पाच मिनिटांमध्ये छान असा ह्याचा गोळा तयार होतो. तुम्हाला सांगितलं होतं बघा कमीत कमी पाणी वापरायचं वाटण करताना, कारण ह्याच्यासाठीच की इथं शिजायला वेळ लागत नाही. बघा अगोदरपेक्षा तुम्हाला थोडंसं इथं घट्ट झालेलं हे मिश्रण दिसतच असेल. आणखीन आपण एक ते दोन मिनिटं छान असं हे सतत हलवत राहूयात, म्हणजे घट्टपणा येईल.
बघू शकता एक दोन मिनिटानंतर छान असा ह्याचा एक गोळा तयार झालेला आहे. अगोदर किती पातळ होता आणि आता बघू शकता असा छान गोळा झाला आहे. आता इथं मात्र आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला ना आत्तापर्यंत आज नेमकी आपण कुठली रेसिपी करत आहोत ही सांगितलेलीच नव्हती. तर आज आपण करत आहोत भोपळ्याच्या वड्या किंवा भोपळ्यापासून नाश्ता सुद्धा तुम्ही म्हणू शकता. खाली इथं ना एक केक टीन घेतलाय, त्याला तेल लावून घेतलंय. तुम्ही घरातले एखादं ताट घेतलात ना, त्याला तेल लावून घेतलात, तूप लावलात तरी सुद्धा चालेल. आता तयार केलेलं आपण जे मिश्रण होतं ते इथं काढून घेणार आहोत आणि गरम गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता इथं माझ्याकडे चमचा आहे, त्यांनी मी थापून घेते. तुम्ही काय करा माहिती आहे का, आपल्याकडे पेला असतो बघा किंवा काही जण फुलपात्र म्हणतात, त्याला पाठीमागच्या बाजूने तेल लावून घ्या आणि त्यांनी एकसारखं करून घ्या. बघा आता छान असं एकसारखं झालेलं आहे. आता हे खूप गरम असं आहे, आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे, मगच हे त्या वड्या पडतील. आता तुम्ही घाई जर असेल तर फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठी ठेवू शकता. मी फॅनखाली ठेवलं होतं, एक पंधरा ते वीस मिनिटं झालेत, छान प्रकारे हे थंड झालेलं आहे. आता ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या पाडून घेऊ शकता. सांगायला गेलं ना तर दुधी भोपळा म्हटलं की अगदी लहानच काय मोठे सुद्धा नाकं मुरडतात, त्याची भाजी खायला कंटाळा करतात. पण दुधी भोपळ्याचे सुद्धा फायदे आहेत बरं का. दुधी भोपळ्यामुळे ना वाढलेले वजन कमी करण्यास, रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास, पचनक्रिया सुधारण्यास आणि त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे बरं का. दुधी भोपळ्यामध्ये vitamin C, B, A, K, E, लोह, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम यांसारखे अनेक पोषक घटक असतात. त्यामुळे आपण दुधी भोपळा सुद्धा जरूर खाल्ला पाहिजे. दुधी भोपळ्यामध्ये ना भरपूर पाणी असते, त्यामुळे शरीर हायड्रेट राहते. दुधी भोपळा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्याचबरोबर दुधी भोपळ्याच्या सेवनाने ना केस गळती सुद्धा कमी. आता बघा इथं मी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये ना छान प्रकारे इथं ह्याच्या वड्या पाडून घेतल्यात.
होते.
तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या वड्या पाडून घेतलात तरी सुद्धा चालेल. आता त्या वड्या तुम्ही सुक्या सुद्धा खाऊ शकता, पण आणखीन एक चटपटी फ्लेवरसाठी आपल्याला इथं काय करायचं मध्ये ना अर्धी पळी इतकंच तेल घातलंय, पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे आणि चार ते पाच इतके कढीपत्त्याची पानं चिरून त्याचबरोबर अर्धा चमच इतके तीळ घातले.
बघा.
छान अशी हो फोडणी तडतडू दिली आणि मग आपण केलेल्या ह्या वड्या होत्या ना दुधीच्या, त्या घालून घेणार आहोत. आता इथं बघा सहजपणे ह्याच्या वड्या ज्या आहेत ना ते निघल्या जातात, म्हणजे अजिबात आपल्या भांड्याला वगैरे चिटकून बसत नाहीत. आता छान असं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे मध्यम तो बारीक गॅसवरती, म्हणजे थोडासा ना ह्याला क्रिस्पीपणा येतो म्हणून. एरवी बघा आपण अळूवड्या, कोथिंबीर वड्या कशा तळून घेतो ना, मग ह्याच्यासुद्धा तुम्ही मोठ्या वड्या करून तळून घेऊ शकता, छान कुरकुरीत अशा होतात.
बघा.
कमीत कमी तेलाचा वापर करून आपण हा नाश्ता केला. बरेच जण डाएटवर असतात जे की ऑइली खात नाहीत, मग त्यांना ना हा उत्तम असा पर्याय आहे.
जे
हा नाश्ता बनवण्यासाठी आपण कमीत कमी तेलाचा वापर तर केलाच, शिवाय आपण भोपळा वापरल्यामुळे ना वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. आपण रोज तर दुधी भोपळ्याची भाजी खाऊ शकत नाही, मग तुम्ही कधीतरी असा दुधी भोपळ्याचा हा नाश्ता करून खाऊ शकता. अगदी चटपटीत खायला सुद्धा छान लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि बघू शकता याला हलका लालसर रंग आलेला आहे, म्हणजे छान प्रकारे हे मध्यम टू बारीक गॅसवरती फ्राय करून घेतले.
म्हणजे वरून थोडासा ह्याला क्रिस्पी पण. इथं आपण गॅस बंद करून हा नाश्ता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. बघा, करायला देखील सोपं आहे आणि याचे फायदे सांगायला गेलं तर अनेक आहेत. आणि आपण रोज नेहमीचे पदार्थ खातोच की, तर असा वेगळा कधीतरी पदार्थ करून खायला काय हरकत आहे, जो की आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक एक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, अशाच रेसिपी पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.